5 मिनिटात तुमच्याकडे मला थोडं बोलायचंय तुमच्याशी. सुख म्हणजे नक्की काय असतं याचं उत्तर तेव्हाच मिळतं जेव्हा संपत्ती ही फक्त पैशांची नसते, तर ज्ञानाची, विचारांची आणि जाणीवांची असते हे कळायला लागतं. भ्रमे नाडळे वित्त ते गुप्त झाले, जीवा कर्मदारिद्र्य ठाकून आले, देहे बुद्धीचा निश्चयो जाटळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना.
श्री समर्थ म्हणतात की जीव भ्रमात पडल्यामुळे आपल्या पूर्वजांनी ठेवलेली ब्रह्मज्ञानाची गुप्त ठेव त्याला सापडत नाही.
अरे वा, अर्थ तर छान पाठ केलायस तू, पण जे आत्ता तू बोललास त्याचा अर्थ तुला कळला का रे?
नाही, नाही कळला.
अरे पण मग अशा नुसत्या पाठांतराचा काय उपयोग? बरीच मंडळी अभ्यास करताना सुद्धा असंच करतात ना, परीक्षेपुरतं पाठ नंतर सपाट. वाचलेलं समजलेलंच नसतं, त्यामुळे ते लक्षात राहत नाही आणि वागण्यात उमटत नाही.
हो, बरोबर.
भ्रम म्हणजे भास, जे नाहीये ते आहे असं वाटणं, म्हणजे शिकल्यासारखं न वागणं आणि आपण मात्र सुशिक्षित पदवीधर असं म्हणवणं म्हणजे भ्रम. एखादी मोठी गाडी येते, त्याच्यात सुटाबुटात बसलेला माणूस असतो, तो गाडीचा दरवाजा उघडतो आणि रस्त्यावरती थुंकतो. जगण्याचं मूळच कळलेलं नसेल तर मग ही पैशांची श्रीमंती काय कामाची?
हो, पटलं मला.
हेच तर सांगितलं रामदास स्वामींनी या श्लोकामध्ये. वित्त म्हणजे संपत्ती, आणि संपत्ती फक्त पैशांची, हिऱ्यांची, सोन्याची वगैरे नसते बरं का, ती विचारांची असते, वागण्याची असते.
किती छान! असा विचार मी कधी केलाच नव्हता हो.
आपले सण सुद्धा ना खूप विचारपूर्वक असे योजलेले आहेत, पण माणसं आज काय करतात, अंधानुकरण तरी करतात, म्हणजे समजून न घेता सण पाळतात किंवा हे त्याला काही अर्थ नाही असं म्हणून मोकळे होतात. संक्रांतीला तिळगुळच का, काळे कपडेच का घालायचे, गुढीपाडव्याला कसली गुढी उभारायची, होळीला कसली होळी करायची, हेच ते संस्कारांचं वित्त, हीच ती संपत्ती जी आपल्या पूर्वजांनी निर्माण करून ठेवली आहे. सणांचं महत्त्व सांगणारे, त्यामागची कारण मीमांसा समजवणारे असे अनेक व्हिडिओज मी केलेले आहेत. तुम्हाला त्याच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, म्हणजे मुलांबरोबर तुम्हाला ते व्हिडिओज बघता येतील आणि आपल्या संस्कारांचं वित्त, आपल्या संस्कारांची संपत्ती जपता येईल.
जीवा जन्म दारिद्र्य ठाकूनि आले.
दारिद्र्य म्हणजे काय आणि कर्मदरिद्री म्हणजे आपल्या कर्माने, आपल्या वागण्याने आलेलं दारिद्र्य.
गरिबी?
आता आपल्याला हे सुंदर शरीर मिळालेलं आहे, पण ते जपण्यासाठी, राखण्यासाठी आपण काय करतो का? बटाटे वडे, कोल्ड ड्रिंक्स, समोसे सहज तरी खातो. दारू, ड्रग्ज, सिगरेट प्यायलं नाही तर आपण मागासलेले असं समजतात लोक.
खरं आहे हे.
लिंबू सरबत, नारळ पाणी, कोकम सरबत ह्याला आपण विसरूनच गेलोय का? नाही म्हणजे पोहे, उपमा, थालीपीठ या गोष्टी नको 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 आणि पिझ्झा, बर्गर म्हणजे वा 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 असं जर आपल्याला वाटत असेल तर हेच ते कर्म दारिद्र्य असल्याचं लक्षण असं रामदास स्वामी म्हणतात. वेळ ही सुद्धा संपत्ती आहे, टाइम is मनी असं म्हणतो ना आपण, पण वागतो का तसं?
खरंय खरंय. अभ्यासापेक्षा मोबाईलवर गेम खेळायला मजा येते मुलांना.
पैशांची गुंतवणूक केली की त्याच्यावर आपण लक्ष ठेवतो की नाही? पण नात्यांमधल्या गुंतवणुकीबद्दल असा विचार करतो का? तो ना माझा मुलगा तसलाच आहे, हा ना हा असलाच आहे, असे नुसते शिक्के मारले जातात, पण तो तसं का वागतोय, त्याला काय प्रश्न आहे, याची खऱ्या अर्थानं चर्चा आणि गप्पांमधून समजून घेणं आपल्याकडनं होतं का, याच्याबद्दल विचार व्हायला हवा. आणि जर तो तसा होत नसेल तर आपण कर्मदरिद्री.
देहे बुद्धीचा निश्चयो ज्या टळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. कस्तुरी मृग कसा त्याच्याजवळ कस्तुरी असून सुद्धा त्या कस्तुरीच्या शोधात वेड्यासारखा धावत असतो ना, अगदी तसंच अनेक माणसं नाती विसरून पैशाच्या मागे धावतात.
मुलांवर संस्कार करायला, गप्पा मारायला, त्यांचे प्रश्न समजून घ्यायला वेळच नसतो आईबाबांना. आणि म्हणूनच मोठेपणी पैसे ट्रान्सफर केले की आपलं कर्तव्य संपलं असं वाटायला लागतं मुलांना. नात्यांचं वित्त गुप्त होतं जेव्हा पूल हरवतो संवादाचा. रामदास स्वामी म्हणतात तसा हा भ्रमच नाही का सुखाचा?
आमच्या हल्लीच्या युवा पिढीला, ज्यांना हल्ली जेन झी असं म्हणतात, त्यांना सुद्धा ब्रँडेड कपडे, स्टाईल याचंच जास्त आकर्षण. खरं प्रेम हे दिसण्यावर नाही, असण्यावर करायचं असतं. मायेचा ओलावा, एकमेकांबद्दलचा विश्वास, काळजी हे जास्त महत्वाचं नसतं का? पाश्चात्य लोकांचं अंधानुकरण हे सुद्धा हल्ली फॅडच झालंय. खरं तर भारतीय अभिजात कला म्हणजेच कथक, भरतनाट्यम, शास्त्रीय संगीत याच्याचमुळे तर संगीताचा पाया पक्का होतो ना. पण हल्लीच्या युवा पिढीत लोकप्रियता मिळते कुणाला? हिपहॉप डान्स करणाऱ्याला.
हा, म्हणजे जगामध्ये जे जे काही चांगलं आहे ते समजून घ्यावं, शिकावं आणि त्यात पारंगत व्हावं, म्हणजे नंबर 1 व्हावं, हे बरोबरच आहे. पण हे सगळं दुसऱ्यांचं शिकत असताना आपल्याकडे नक्की काय चांगलं आहे ह्याची आधी माहिती करून घ्यायला हवी ना. हे आपलं धन, ही आपली संपत्ती जर आपल्याला कळली नाही तर आपण कर्मदरिद्री असं रामदास स्वामी या श्लोकामध्ये म्हणतायत.
अनुराधाताई, तुमच्याशी बोलल्यामुळे मला कळालंय की जर मुलांनी अवांतर वाचन करायला पाहिजे तर मलाही मुलांसोबत वाचन करावं लागेल.
मीही रोज मोबाईलवर गेम खेळतो ना, त्याऐवजी तुमचे रोज व्हिडिओ बघीन व आईला जे काही अर्थ समजला तो रोज सांगीन.
आजकाल सगळे युवक प्रलोभनाच्या, व्यसनाच्या आहारी जात आहेत. अनुराधाताई, तुमच्या या व्हिडिओजमुळे आपलं मूळ काय आहे हे जाणून घेता येतं आणि म्हणून सगळ्यांनी तुमचे व्हिडिओज पाहावेत.
उपक्रम उपयुक्त वाटला तर सगळ्यांपर्यंत पोहोचवा, कारण आपल्या संस्कारांचं धन आणि संपत्ती आपल्याला जपायची. चॅनल सबस्क्राईब केलं तर सहजतेनं किती वेळा आणि विनामूल्य तुम्हाला व्हिडिओज बघता येतील, हे तर तुम्हाला माहितीच आहे. तेव्हा सगळ्यांच्या भल्यासाठी itna To Hum Kar Hi Sakte Hai.
जय जय रघुवीर समर्थ.